सदस्यांनी मांडलेले विचार हा आपला सर्वात मोठा वारसा असून संविधान निर्मात्यांना अभिमान वाटावा असा भारत घडवण्यासाठी कार्यरत राहिलं पाहिजे, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात कार्यक्रमातून केलं. संविधानानं निवडणूक आयोगाला खूप महत्त्वाचं स्थान दिलं आहे आणि गेल्या दशकभरात देशाची लोकशाही अधिक मजबूत आणि समृद्ध झाली आहे, असंही ते म्हणाले. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव स्वित्झर्लंडमधल्या दावोस इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या जागतिक आर्थिक मंच दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात ते देशाच्या विकास आराखड्याची माहिती देतील. या परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्री रवाना झाले. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्लाप्रकरणी मुख्य संशयिताला MUMBAI पोलिसांनी ठाण्यातून अटक केली असून त्याला न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. त्याचं नाव मोहम्मद शरीफ इस्लाम शहजाद असं असून तो मूळचा बांगलादेशी असल्याचा संशय आहे. टाटा MUMBAI मॅरेथॉन स्पर्धा आज उत्साहात पार पडली. एलिट स्पर्धेचा प्रारंभ राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून केला. प्रसिद्ध गीतकार गुलजार यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या स्पर्धेत भाग घेतला. बीड जिल्ह्यातल्या घोडका राजुरी गावाजवळ आज सकाळी एस टी बसची धडक लागून तीन युवकांचा मृत्यू झाला. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख रुपयांचं अर्थसहाय्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आकाशवाणी MUMBAI केंद्राचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.